देवा.
बाबा, काय झालं? लाईट का पेटवली नाही?
अरे बाळा, तुम्ही झोपला होता ना म्हणून नाही लावली लाईट. थांब, आत्ता पेटवतो. तुझी आई उठणार नाही इतक्यात. रात्री तिला झोप येत नव्हती म्हणून झोपेची गोळी दिली मी उशिरा तिला.
बाबा, हल्ली आईला खूपच त्रास होतो ना रे?
होय रे, मला सुद्धा तिच्या वेदना पाहवत नाही.
पण डॉक्टरने सांगितलंय की एकदा तिचं ऑपरेशन झालं की मग ती ठीक होईल म्हणून. अरे भाकरी, आई ग.
बाबा, एक विचारू?
विचार ना.
बाबा, जशी आम्हाला आजी सोडून गेली तशी आम्हाला आई सोडून जाणार नाही ना? तू आणि आई रात्री बोलत होतात की आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत ऑपरेशनसाठी. ऐकलंय मी रात्री.
नाही रे बाळा, असं काही होणार नाही. स्वामी आहेत ना, सगळं व्यवस्थित होईल. आईच्या आजारपणामुळं तुझी शाळा चुकते, पण काही काळजी करू नकोस. स्वामी आहेत ना, सगळं व्यवस्थित करतील. आणि हे बघ, चहा करून ठेवली, भाकरी पण करून ठेवली, तू घे आणि आई उठल्यानंतर तिला पण दे. आणि हे बघ, आईची काळजी घे आणि काही लागलं खुपलं तर फोन कर, मी लगेच येतो.
हां, हो
हां, माझा राजा तो.
हो. आई,
हां.
आई, आई,
हां स्वामी.
आई, काय झालं तुला?
हां हां
त्रास होतोय का? त्रास होतोय का?
हां. नाही रे माझ्या राजा, काही होत नाहीये मला. बरी आहे मी आता.
आई, मी तुझ्यासाठी चहा आणू?
नको, काही उपयोग नाही चहा घेऊन. काही खाल्लं ना की लगेच उलटी होऊन बाहेर पडतं रे सगळं.
असं करून कसं चालेल आई? बरं होण्यासाठी काहीतरी खाल्लंच पाहिजे ना.
हो रे माझ्या राजा, कळतंय मला ते. एवढा लहान असून एवढं शहाणपणा कुठून आलं रे तुझ्यात? हे सगळे स्वामींचे आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ.
उद्या गुरुवार आहे, बाबा सकाळीच जाणार मठात.
हो रे माझ्या राजा, गुरुवारचं यांनी मठात जायचं कधीच चुकवलं नाही. आणि उद्या तर स्वामींचा प्रकट दिन आहे. गुरुवारी पूर्ण दिवस मठातच बसून असतात ते. तू काही काळजी करू नकोस, स्वामी सगळं ठीक करतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आई, आई, तू विश्रांती घे, जरा आराम कर.
हां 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 हो हां हो हां हां.
विलास, इथे.
काय रे?
2 दिवस झाले तू कामावरती आला नाहीस. काय वहिनींची तब्येत वगैरे ठीक आहे ना?
अरे काल घेऊन गेलो होतो मी तिला डॉक्टरकडे. डॉक्टरने सांगितलंय की तिच्या पोटात गाठ आहे कॅन्सरची, ऑपरेशन करावं लागेल आणि त्यासाठी 2 लाख रुपये हवेत.
अरे देवा. अरे पण तू आता एवढे पैसे कुठून आणणार?
बघू, स्वामी काहीतरी मार्ग दाखवूया.
तुम्ही मालकाकडे एकदा बोलून बघा, मालक काय म्हणतात ते. मालक देतील तुम्हाला, पण जरा सांभाळून. 2 दिवस तुम्ही कामावरती नाही आले ना, म्हणून मालक जरा तुमच्यावरती चिडलेले आहे.
बरं, बघतो.
विलास,
हा
अरे मालक तुला बोलावत आहेत, चल लवकर.
हा येतो. मालक,
हम्म.
बोलावलं तुम्ही?
या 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 या. 2 दिवस कुठे गेला होता?
काम होतं साहेब.
कसलं फिरायला गेला होता?
नाही मालक, घरी बायको आजारी आहे,
तर काय धाड भरली आता?
तिच्या पोटात गाठ झाली आहे, कॅन्सरची गाठ.
तुमची कारणं ही रेडीच असतात ना?
नाही नाही मालक, स्वामींची शपथ, खरंच सांगतो, ती खूप आजारी आहे हो. मालक, एक आणखी एक काम होतं.
बोला.
2 लाख हवे होते उसने.
2 लाख? काय रे, फिरायला जातोस?
नाही मालक,
मग?
बायकोचं ऑपरेशन आहे. डॉक्टरने सांगितलं की लवकरात लवकर ऑपरेशन केलं नाही तर तिच्या जीवाला धोका आहे. खरं सांगतो, स्वामींची शपथ.
हा, उद्या गुरुवार आहे. एक काम कर, तुझ्या स्वामींना सांग तुला 2 लाख द्यायला. तू जातोस ना, सबन दिवस तिथंच राबतोस ना, त्यांना सांग ना तुला 2 लाख द्यायला.
पण मालक, नाही मालक, नाही.
देणार नाही का?
पण मी गुरुवारचं जरी कामाला आलो नाही तरी रविवारी येऊन काम करतो माझं साहेब. नाही
तू माझ्यावर उपकार नाही करत. अरे त्याचे पैसे देतो ना मी तुला. मग तुम्ही एक काम करा, उद्यापासनं ना कामालाच येऊ नका. आणि 2 लाख रुपये कुठले, 1 रुपया सुद्धा देणार नाही तुम्हाला. उद्यापासनं कामालाच येऊ नका.
मालक, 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 मला कामावरून काढू नका मालक.
जा, सोडा माझा पाय, जा, मला काही ऐकायचं नाही, जा तुम्ही इथून.
मालक, मला कामावरून काढू नका मालक, मला नोकरीची गरज आहे मालक. मालक, मालक, मला कामावरून काढू नका मालक. मालक, मालक.
स्वामी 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 स्वामी. तुझे नाम घेता लागे मज ध्यान, तुझे नाम घेता लागे मज ध्यान. पाहुनिया रूप तुझे हरपले भान, पाहुनिया रूप तुझे हरपले भान, हरपले भान. स्वामी नारायण. स्वामी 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 श्री स्वामी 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 श्री स्वामी स्वामी स्वामी.
बाबा, जशी आम्हाला आजी सोडून गेली तशी आम्हाला आई सोडून जाणार नाही ना?
हो तूच आदि तू अंतरी जीवनी रे या, तुझ्या वीण सांगू कुणा या वेदना. तूच आदि तू अंतरी जीवनी रे या, तुझ्या वीण सांगू कुणा या वेदना. मागणे हे तुझिया पायी देई आम्हा दान, मुखी असो स्वामी राया तुझे गुणगान. गाऊनिया नाम तुझे होई समाधान, गाऊनिया नाम तुझे होई समाधान, होई समाधान. स्वामी नारायण. स्वामी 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 श्री स्वामी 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 रे.
हे बघा, तुमच्या बायकोचं ऑपरेशन करावं लागेल.
काय
हो, आम्ही सगळे रिपोर्ट्स काढलेले आहेत. त्यांच्या पोटामध्ये एक गाठ आहे आणि ती जर तशीच राहिली तर पुढे कॅन्सर होण्याची संभावना आहे. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे की ऑपरेशन लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
डॉक्टर, खर्च किती येणार?
खर्च बहुतेक 1.5 ते 2 लाखापर्यंत येईल, पण हे करावंच लागेल. लवकरात लवकर ऑपरेशन हे व्हायलाच पाहिजे.
विलास, काय झालं? असू दे, नको सांगूस मला. काळजी करू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहे.
हॅलो, हा
राज, राज, आ आ आ
आई, आई थांब, आई थांब, मी बाबांना फोन करतो.
हा आलो आलो, येतो येतो राज, येतो.
आ आ आ राज, आ आ आ
सुशीला, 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 घाबरू नकोस. सुशीला, मी आलोय, घाबरू नकोस. मी गाडी घेऊन येतो. राज, राज लक्ष दे,
आई, आई,
आ
मी गाडी घेऊन येतो.
आई.
आ आ आ.
देवा स्वामी समर्था, आता तुलाच आमची काळजी.
थांबा थांबा, अहो थांबा थांबा थांबा. अहो अहो अहो, माझी बायको खूप खूप आजारी आहे हो. जरा जरा. सुशीला, सुशीला, घाबरू नको सुशीला, काही होणार नाही सुशीला.
नाही सहन होतो, दुखतंय, खूप दुखतंय. नाही सहन.
विलास इथे.
मालक,
मला माफ करा, हे घ्या 2 लाख रुपये ऑपरेशनसाठी.
मालक, मालक, तुमचे उपकार झालेत मालक, उपकार झालेत.
नो नो नो, नाही नाही, पाया पडू नका. जा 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 तुम्ही, जा तुम्ही.
सुशीला, सुशीला, अगं असं काय करते?
आई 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 आई.
उठ ना सुशीला, उठ.
रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत. उद्या सकाळी 5 वाजता ऑपरेशन करू. हां, बरं.
हा सिस्टर, ऑपरेशन झालं?
हां. नाही, चालू आहे.
राज,
हा हा.
राज, आज स्वामींचा प्रकट दिन, मला मठात जायचंय.
नाईक,
अ
कुठे आता ना जाऊ नका तुम्ही. ऑपरेशन चालू आहे, काय एमर्जन्सी लागलं तर तुम्हाला आणावं लागणार. हां.
बर. राज, मी लगेच जाऊन येतो.
पण बाबा, त्यांनी काय आणायला सांगितलं तर?
राज, मला मठात जायचं आहे, मला स्वामीच्या दर्शनाला जायचं आहे.
बाबा, बाबा,
मी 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 जातोच, मला जायलाच हवं, मी जातो.
बाबा, पण बाबा थांबा ना, थांबा.
नाईक, नाईक, बाबा कुठे गेले?
हा, ते गेले बाहेर.
राज, मी इथंच आहे बाळा. काय आणायचंय?
ही थोडी औषधं आहेत, ती जरा पटकन घेऊन या. हां.
बर.
बाबा, तुम्ही बाहेर गेला होतात ना?
नाही रे, मी इथंच होतो. तू एक काम कर, तू इथंच थांबा, मी औषध घेऊन येतो.
हां.
नाईक, ही औषधं आहेत, ती पटकन जरा घेऊन या.
नाही,
हा डॉक्टर?
ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, घाबरायचं काही कारण नाही.
बाबा, कसला आवाज येतोय? मगाशी पण आलेला. बाबा सांगा ना. बाबा, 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 बाबा कुठे गेले? बाबा, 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 बाबा कुठे गेलात तुम्ही?
राज, बाळा, बाळा मला माफ कर, मला माफ कर बाळा, बाळा मला यायला उशीर झाला.
बाबा, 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 तुम्ही माझ्या बरोबर होतात ना?
मी तुझ्याबरोबर?
हो.
नाही नाही बेटा, मी तर मठात होतो.
नाही बाबा, तुम्ही आता इथेच होतात.
हा स्वामी, स्वामी, स्वामी.
स्वामी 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 श्री स्वामी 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 श्री स्वामी स्वामी स्वामी.
जगण्याचे बळ मज आले, मन चित्त हे पावन झाले, तुझे चित्त रूप आम्हा कळले, स्वामी दुःख हे सारे सरले, स्वामी दुःख हे सारे सरले. चरणी तुझी आवाहिली मी माझी काया सारी. स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, स्वामी Samarth, Shri Swami Samarth, Swami Samarth, Swami Samarth. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ.
एक्सक्यूज मी, तुम्ही कॅश काउंटरवर जी कॅश ठेवली आहे ना ती परत घ्या, कारण आज स्वामींचा प्रकट दिन आहे, त्यामुळे सगळ्या सर्व्हिसेस फ्री आहेत.
आ का डॉक्टर? धन्यवाद डॉक्टर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बाळांनो, परिस्थिती काहीही असो, तुम्ही हार मानू नका, खचून जाऊ नका. अरे आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. तुम्ही स्थिर राहा, अडून राहा तुमचे खरेपणाशी आणि भक्तीशी. वेळ बदलेल, भिवू नका, मी आहे तुमच्या पाठीशी.
जगण्याचे बळ मज आले, मन चित्त हे पावन झाले, तुझे चित्त रूप आम्हा कळले, स्वामी दुःख हे सारे सरले, स्वामी दुःख हे सारे सरले. चरणी तुझी आवाहिली मी माझी काया सारी. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.